मंत्री भुजबळांच्या उपस्थितीत होणारा obc mahaelgar मेळावा. बीडमध्ये 17 ऑक्टोबर रोजी मंत्री chhagan bhujbal यांच्या उपस्थितीत obc mahaelgar मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे यांनाही निमंत्रण देण्यात आलंय. 2 सप्टेंबर रोजी सरकारने जारी केलेल्या मराठा आरक्षणाच्या GRचा विरोध करण्यासाठी हा मेळावा होणार आहे. मेळावा उधळण्याची भाषा कोणी करू नये असा इशारा आयोजक ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी दिलाय.
दिलेला आहे. छगन भुजबळांनी इथं राजीनामा देऊन मेळावा घ्यावा, अन्यथा आम्ही हा मेळावा उधळून टाकू असा इशारा दिलाय गंगाधर काळकुटे यांनी.
कोण कोण कोण?
गंगाधर काळकुटे.
काळे कुठे? बरं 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 बरं. त्यांचे उद्योगधंदे काय आहेत पाठीमागचे आपण ते शोधावं लागते ना आपल्याला सगळ्यांना. आणि त्यांना काल विखे पाटील साहेब येऊन भेटले, त्यांनी राजीनामा देऊन आले का त्यांना भेटायला? त्यांच्या व्यासपीठावर बरेचसे नेते गेले मराठा समाज. आम्ही कधी म्हणलं का तुम्ही का जाताय त्यांना भेटायला? मग त्यांना एकमेव भुजबळ साहेबच का दिसत आहेत? भुजबळ साहेब जे 35 वर्ष झाला आज ओबीसीची लढाई लढत आहेत. भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी शिवसेना सोडली आणि मंडल आयोगाची अंमलबजावणी लागू करून घेतली आणि त्या माध्यमातून आज सत्तेत असेल सत्तेच्या बाहेर असेल तरी भुजबळ साहेब सातत्याने लढत आहेत. आज एक ओबीसीचा नेता रस्त्यावरून लढतोय तर तुम्ही त्याला टार्गेट करण्याचं काम करताय. आज मराठा समाजाचे नेते जरांगेंच्या व्यासपीठावर जाऊन बसतात. काल विखे साहेब येऊन गेले, त्यांनी त्यांचा राजीनामा मागितला का? ते त्यांच्या समाजाचे प्रश्न सोडत, तसे आमचे नेते भुजबळ साहेब यांनी भूमिका घेतलेली. मी ओबीसीचा नेता आहे, नंतर मंत्री आहे, त्यामुळं आज या ठिकाणी सभा उधळायची भाषा कुणी करू नये. प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये दम असतो. असे वैचारिक मतभेद लढा ना तुम्ही, विचाराने विचाराची लढाई लढा. सभा उधळणं, हे करणं, ते करणं ह्या लांबच्या गोष्टी आहेत. तुम्ही जे महाराष्ट्रभर बॅनर लावताय तो पैसा कुठून आला आणि कुठल्या कुठल्या एजन्सीकडून कामं कसे कसे घेतले, आम्ही बाहेर काढायचं का मग ते? या खोलात न जाता त्यांनी त्यांच्या समाजाचं काम करावं, आम्ही आमच्या समाजाचं काम करू, हा त्यांना आमची विनंती आहे. 28 तारखेला आपली जी सभा होती, पावसाच्या वातावरणामुळं आपण ती शेतकरी अडचणीत असल्यामुळं आपण ती सभा रद्द केली, पोस्टपोन करून पुढं ढकलली. आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी परवा दिवशी 17 ऑक्टोबर बीडला सगळ्यांनी जमायचा हा निरोप सगळ्यांना दिलेला आहे. म्हणून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व संपूर्ण सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून 17 ऑक्टोबरला बीड येथे दुपारी 4 वाजता obc mahaelgar मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर ओबीसी समाजाचे सर्व नेते या मेळाव्यासाठी येणार आहेत बीडचे आपल्या मंत्री पंकजाताई मुंडे यांना पण आम्ही निमंत्रण देतोय. त्याचबरोबर माजी पालकमंत्री आमदार आदरणीय धनुभाऊ मुंडेसाहेब, धनंजय मुंडेसाहेब यांना पण आम्ही आमंत्रण देतोय. आणि 17 तारखेचा हा महाएल्गार मेळावा निश्चितच जे 2 तारखेचं गॅजेट निघालेलं आहे ते गॅजेट रद्द करण्यात यावं म्हणून आम्ही हा मेळावा घेत आहे. जे हैदराबाद गॅजेट 2 तारखेचं जे हुकुमशाहीच्या जोरावर लागू केलं ते रद्द झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि ही मागणी घेऊनच आम्ही हा मेळावा या ठिकाणी घेत आहोत.
मेळावा.